नमस्कार, मी अजय जोशी, राज्य माझा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे निवडून आल्यानंतर काही दिवसांपूर्वीच त्यांनी बदलापूर होम प्लॅटफॉर्मला भेट दिली होती, बदलापूर स्थानकाला भेट दिली होती. यावेळी त्यांनी स्टेशनवरच्या सुविधा असतील किंवा प्रवाशांच्या समस्या असतील या जाणून घेतल्या होत्या. तसंच अधिकाऱ्यांना सुद्धा धा धारेवरती धरलं होतं आणि त्यावेळेस अ, प्रवासी संघटनेचे अध्यक्ष नरसाळे देखील होते, अनेक जण त्या ठिकाणी प्रवासी होते. सर्व समस्या त्यांनी जाणून घेतल्या आणि लवकरच अ, या समस्या सोडवल्या जातील असं आश्वासनसुद्धा दिलं होतं. मात्र स्टेशनसोबतच किंवा इतर काही सुविधा आहेत त्या किंवा इतर अपेक्षा आहेत बदलापूरकरांच्या बाळ्यामामांकडून, नेमकं काय अपेक्षा आहेत आपण या जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, साहेब नमस्कार. अ, बदलापूर शहरासाठी आता नवीन खासदार जे आहेत सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांची काही दिवसांपूर्वीच नियुक्ती झाली. आपल्या काही अपेक्षा आहेत बदलापूरकरांच्या बाळ्यामामांकडून, काय नेमकं अपेक्षा आहेत?
नक्की बाळ्यामामा निवडून आल्यामुळे आम्हाला पहिला आनंद झालेला आहे. एक अतिशय शालीन व्यक्तिमत्व आणि अतिशय शालीनतेने बोलणारं, समजून घेणारं असं व्यक्तिमत्व भिवंडी लोकसभा मतदारसंघाला मिळालं हे आमचं नशीब आहे. अर्थात बदलापूर हे तसं निसर्गसंपन्न असलेलं असं शहर आहे. लोकसंख्या अफाट वाढते आहे, पाच लाखाच्या आसपास आता लोकसंख्या वाढली आहे आणि इथं आरोग्यसेवा मात्र जरा थोडी कमकुवत आहे.
कमकुवत आहे.
कारण नगरपालिकेचं दुबे म्युनिसिपल हॉस्पिटल सकाळी दहा ते संध्याकाळी चार, जवळपास चारशे लोक त्या ठिकाणी लहान बाळांसहित अगदी ट्रीटमेंट घ्यायला येतात आणि एक फक्त मेडिकल ऑफिसर आहे, त्यामुळं कठीण परिस्थिती.
त्याच वेळेस सर्व
आणि दुसरं शासकीय रुग्णालय आहे, उपरुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, ते अंबरनाथ बदलापूरच्या मध्ये आहे, पण तिथली अवस्था अतिशय विकोप म्हणजे विकोपाला गेलेली, स्मशानभूमी परवडली, बघायला तरी बरी वाटते, पण तिथे
ग्रामीण रुग्णालय, एकंदरीत सुविधा सुविधा आपल्याला मिळत नाही हॉस्पिटलमध्ये.
तिथं त्या ठिकाणी सुविधा चांगल्यापैकी मिळत नाही आहेत. आणि म्हणून मला त्या आता नव्याने नियुक्त झालेल्या, निवडून आलेल्या खासदार साहेबांकडे ती अपेक्षा आहे की ग्रामीण रुग्णालय आणि नगरपालिकेचं इथे मल्टीस्पेशालिटी रुग्णालय बदलापूरमध्ये कशी निर्माण होतील त्या दृष्टिकोनातून शासकीय यंत्रणेची त्या दृष्टीने त्यांचा प्रयत्न असावा, ही अगदी सर्वसामान्य नागरिक म्हणून माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
अ, नक्कीच अ, बाळ्यामामा निवडून आले, त्यांनी निवडणुकीवेळी आश्वासनं दिली होती. आपण रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष आहात, काय नेमकं आपली मागणी असेल, काय अपेक्षा असेल बाळ्यामामांकडून?
अ, बाळ्यामामाने प्रथमच खासदार झाल्यानंतर आमच्या माझ्या म्हणजे श शैलेश वडणारे वगैरे आम्ही आग्रह केल्यानंतर त्यांनी पाहणी केली होती आणि त्यांनी बऱ्याच त्रुटी आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिलेल्या आहेत. तसं बदलापूर शहर हे मोठ्या प्रमाणात वा वाढत आहे आणि रेल्वे मात्र जेवढ्या नाईंटी नाईंटी एटला जेवढ्या रेल्वे होत्या त्याच्यामध्ये फक्त दहा टक्केच वाढ झाली आतापर्यंत, दहा टक्के. आणि प्रवासी प्रवासी वर्गाची वाढ आहे ती जवळजवळ नव्वद टक्के आहे. तर त्या दृष्टिकोनातून रेल्वे वाढायला पाहिजे तर तशा रेल्वे वाढत नाही आहेत आणि दोन लाईन असल्यामुळे कुठेतरी निर्बंध येत आहेत. तर आम्हाला बाळ्यामामांकडनं अपेक्षा आहे की प्रथम पहिलं जो रेल्वेने जो विकसित करायला घेतलेला एरिया आहे आणि तो डेव्हलप करायला घेतलेला भाग जिथे काही अडचणी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ
ते तो सुटेल, तो पंचवीस दिवसामध्ये सुटणार असं त्यांनी सांगितलं आहे. अजून दळणवळण व्यतिरिक्त काय असणार आहे?
मुळात आता तसं बघायला गेलं तर बदलापुरांना एक रेल्वे सोडली तर दुसरा मुंबईला जायला दुसरा पर्यायच नाही आहे. तो पर्याय उभा राहायला पाहिजे. एक तर मेट्रोसारखा पर्याय तिथे आला पाहिजे किंवा मग बसेस सेवा सुरू झाल्या पाहिजे. नवी मुंबईपासून ब बसेस आहेत पण त्या सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन अशाच आहेत, तुटपुंज्या आहेत. तर तसं नको व्हायला, तर बसेस ह्या कंटिन्युएशनमध्ये राहायला पाहिजे. इंटरनल बस सेवा ही ब बदलापूरची वैयक्तिक बस सेवा चालू झाली पाहिजे एक नगरपालिकेची. खोपोलीसारखी जर नगरपालिका बस सेवा चालू करते तर मग आपल्या कुळगाव बदलापुराला प्रॉब्लेम काय आहेत? आणि पासेस झालेले आहेत बसेस, ऑलरेडी पेमेंट पण त्याचं झालेलं आहे नगरपालिका आपल्या कुळगाव नगर, पण त्या बसेस अजूनही का कुठल्या ह्याच्यात रखडल्या आहेत ते आपल्याला मा अजूनही माहिती नाही आहे. तर त्याचं उत्तर नगरपालिका थोड्या दिवसात देईलच. आणि रिक्षा रिक्षाला जर हे करायचं असेल म्हणजे कुठेतरी रिक्षाचं वर्चस्व कमी करायचं असेल, कारण रिक्षाचं आवाजावे वाढ भाववाढ आहे. म्हणजे इथून समजा एक किलोमीटर जरी जायचं तरी रिक्षा शंभर रुपये दीडशे रुपये मागते. सामान्य प्रवाशांनी प्रवास करायचा कसा? त्याच्यामुळे रे एक बदलापूर बसचा पर्याय आहे, त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटने काहीतरी मदत करून बाळ्यामामाने म्हणजे खासदार निधीतून वगैरे काहीतरी मदत करून एक बसेस लवकरात लवकर चालू करून दिल्या तर बऱ्याच बदलापुरांचा प्रश्न हा सुटेल सुटेल.
बसचा पर्याय सुटेल. नक्कीच अ, बसचा असेल, दळणवळण असेल किंवा वैद्यकीय प्रश्न असेल, यासोबतच शैक्षणिक प्रश्नसुद्धा आहेत. अ, आपल्यासोबत अ, सर आहेत. आपण सर, शैक्षणिक प्रश्न बदलापूर शहरामध्ये कॉलेजेस आहेत, इंजिनिअरिंग कॉलेजसुद्धा आहेत बदलापूरच्या ग्रामीण भागामध्ये किंवा बदलापूर शहरालगत, मात्र अजून काय सुविधामध्ये बदल व्हायला पाहिजे शिक्षणाच्या द- अ, दृष्टिकोनातून?
खरं सांगायचं तर बदलापुरात ज्या जेवढ्या मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढली आहे, मागच्या पाच वर्षात प्रचंड लोकसंख्या वाढली आहे आणि त्या प्रमाणात आधुनिक शिक्षणाचे वेगवेगळे पर्याय जे उपलब्ध पाहिजेत तेवढे उपलब्ध नाही आहेत. इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, पण बदलापुरातली बरीचशी मुलं शिक्षणासाठी मुंबई किंवा दूरवरच्या ठिकाणी जातात आणि रेल्वेने हा जीवघेणा प्रवास करून मुलांच्या शरीरावर आणि एकूणच अभ्यासावर जो दुष्परिणाम होतो आहे हा जर कमी करायचा असेल आणि बदलापूरच्या हुशार विद्यार्थ्याने खऱ्या अर्थानं न्याय मिळवून द्यायचा असेल तर इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, लॉ कॉलेजेस आहेत, बाकी टेक्निकल एज्युकेशनचे बरेच ऑप्शन्स आहेत. मेडिकल कॉलेज बदलापूर अंबरनाथमध्ये होणार आहे अशी एक न्यूज मध्यंतरी होते, पण हे पर्याय लवकरात लवकर यावेत अशी आमची खूप इच्छा आहे. आणि खरं तर एज्युकेशन क्षेत्रामध्ये बदलापूर ही आता एक सांस्कृतिक केंद्र आहे, त्यामुळे एक मोठ्या प्रमाणात हायली एज्युकेटेड क्लास बदलापूरमध्ये येतोय. हा हायली एज्युकेटेड क्लास जर त्यांना खऱ्या अर्थाने त्या सोयीसुविधा द्यायच्या असतील आपल्याला तर बदलापुरात नवीन शैक्षणिक संकुलं उभं राहणं हे अत्यावश्यक आहे. माझी एक दुसरी महत्त्वाची मागणी या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जसं शिक्षण महत्त्वाचं आहे तसंच क्रीडा क्षेत्र खूप महत्त्वाचं आहे. आपण बघितलं तर मुंबईमध्ये मोठे स्टेडियम आहेत, ठाण्याला दादोजी कोंडदेव स्टेडियम आहे, नवी मुंबईला डी वाय पाटील स्टेडियम आहे, पण हा जो एक तिसरी मुंबई म्हणून विकसित होणारा भाग आहे अंबरनाथ, बदलापूर, अ, उल्हासनगर.
स्टेडियमचं काम मात्र परिसरामध्ये होत आहे.
हां, पण अ, माझी तीच मागणी आहे की ही जी मागणी आहे ही लवकरात लवकर कशी पूर्ण होईल आणि अत्यंत वेगाने वाढणाऱ्या या लोकसंख्येला या मूलभूत सोयीसुविधा लवकरात लवकर मामांच्या माध्यमातून मिळतील अशी आमची अपेक्षा आहे आणि खात्री आहे.
एकंदरीत विकास कामासाठी त्यांनी पाठपुरावा करावा आणि सर्व आपली कामं वेळेत पूर्ण करावीत.
येस.
अ, नाना, काय सांगाल थोडक्यात की अ, बदलापूर शहरामध्ये आता शैक्षणिक झालं, वैद्यकीय झालं आणि दळणवळण झालं, आपल्याला काय वाटतं एक सामान्य बदलापूरकर म्हणून काय सुविधा मिळाल्या पाहिजे, काय यांचे बदल झाले
बदलापूर ही शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलाने पुनीत झालेली भूमी आहे. बदलापूरचा निसर्ग एकदम सुंदर आहे. तो निसर्ग टिकवावा. बदलापूरमध्ये नऊ नैसर्गिक नाले आहेत आणि नि शासकीय नियमाप्रमाणे नाल्याच्या आजूबाजूला वीस वीस ते एकवीस फूट जागा सोडायची आणि जर ना वाहत्या प्रवाहाच्यावर वीस आणि एकवीस फूट जागा ठेवली तर तिथे हिरवळ, झाडं वगैरे लावून निसर्ग सौंदर्य वाढवता येईल आणि जे प्रवाह, नैसर्गिक प्रवाह आहे ते बंद करण्यात येऊ नयेत, ते टिकवले पाहिजेत.
ते टिकवले पाहिजे. अ, महिलांच्या देखील अनेक समस्या असतात. निसर्गाची समस्या झाली, शहरातले जे नैसर्गिक ओढे आहेत ते अरुंद होता कामा नये अशी यांची मागणी आहे. अ, आपली महिलांच्या समस्या होती, काय महिलांच्या समस्या आहेत आणि आपली काय मागणी असणार आहे?
महिलांना
बाळ्यामामांकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
महिलांना सुरक्षता ही मिळालीच पाहिजे, कारण ठिकठिकाणी ठिकठिकाणी अनेक गोष्टी घडतात, तिथे महिलांना खूप तोंड द्यावं लागतं. आणि त्याचप्रमाणे हायवेवर ज्या सुसाट गाड्या वगैरे सुटतात तिथे महिलां काही ॲक्सिडेंट वगैरे अपघात होतात, त्या अपघाताला पण आळा बसला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे महिलांची सुरक्षता ही प्रत्येक ठिकाणी मिळाली, पोलीस स्टेशन म्हणा किंवा रेल्वे स्टेशन म्हणा, या ठिकाणी महिलांची महिलांना सुरक्षता मिळाली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे.
काळजी घेतली पाहिजे. नक्कीच महिलांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, दळणवळण असेल किंवा रेल्वे प्रवाशांचे प्रश्न असेल, कारण रेल्वे प्रवाशांचा जो प्रश्न आहे हा अतिशय गहन मुद्दा आहे, कारण बदलापूरमधून जवळपास सत्तर टक्के कर्मचारी जे आहेत ते रेल्वेने प्रवास करतात. त्यामुळं बाळ्यामामांकडून या ज्या अपेक्षा आहेत बदलापूरकरांच्या त्या नक्कीच पूर्ण होतील का हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन आदित्य जोशीसह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.